मुखेड कंधार विधानसभा क्षेत्रातील मुखेड येथे मातोश्री मंगल कार्यालय मुस्लिम समाज बांधवांचा काँग्रेस पक्षाचा मेळावा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी महानगर अध्यक्ष माजी महापौर अब्दुलभाई सत्तार, नांदेड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, माजी उपमहापौर सेमी अब्दुल्ला, अल्पसंख्याक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रहीम मसूद खान, अल्पसंख्याक नांदेड शहराध्यक्ष अजित कुरेशी, काँग्रेस कार्यकर्ते मोहम्मद अजीम, मोहम्मद बफर, महाबीज योगदानीभाई, मुखेड तालुका काँग्रेस अध्यक्ष राजू पाटील औरंगाबाद देशपांडे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी नांदेड, दिलीप सावकार कडकडे, जिल्हा प्रवक्ते काँग्रेस कमिटी नांदेड, कंधार शहर काँग्रेसचे अध्यक्ष हमीदभाई चौकट पठाण, लेबर फेडरेशन संचालक बडे ऑफिस साहब मैनू साहब युतीकर, हाय प्लीज मौलाना जब्बारभाई चांडोळकर, अखिल येवतीकर, शफी कुरेशी, सिकंदरभाई दिग्रसकर, मुजीदभाई पत्रकार, वैभव निवळीकर, महबूबभाई वडगावकर, जिल्हा आणि पटेल सादा मोबाईल सलगर हे उपस्थित होते.
आप यहाँ पर हमारे लिए जो वक्त दिया है, इसलिए मैं सबका जो है ना फिर से एक बार इस्तकबाल करते हुए मैं शुक्रिया गुजार अदा करता हूँ. आपको मालूम होगा कि पिछले पांच सात साल से जो है ना सपोर्ट करने वाली सरकार है महाराष्ट्र में, अभी भी है. तो ये जो सरकार है अभी क्या कर रही है, कैसा कर रही है, इसके बारे में जिले से आए वाले सभी आपके नेतागण बात करने वाले हैं. अभी तक महापौर को बुलाने की पहली बार है हमारे मुखेड तालुका में. कहने का मकसद मेरा ये है कि हमारे वरिष्ठ नेतागण नांदेड़ महानगर पालिका के महापौर सत्तार भाई साहब, उप महापौर हमारे जनाब शमीम भाई अब्दुल्ला और उनके साथ जो भी आए वाले और स्टेज पे के जो भी सभी लोग, सबका मैं दिलो जहां से खैर मकदम करता हूं, स्वागत करता हूं, welcome करता हूं. मैं मुख्तसर दो ही बात रखूं. दो हज़ार नौ में जब हनुमंतराव पाटिल कांग्रेस पार्टी से जीत कर आए तो उनका एक एक ख्वाब था, एक एक उनका एक ख्वाब था कि भाई एक मास्टर प्लान बनना चाहिए और बड़े पैमाने पे ये तालुके का जो है ना डेवलपमेंट होना चाहिए, ऐसा उनका एक प्लान था. लेकिन दो हज़ार चौदह में उनकी हार हो गई और दो हज़ार उन्नीस चौदह के बाद उन्नीस में भी वो नहीं ठहरे और अपना उनका जो ख्वाब था, प्लान था, वो अभी तक पूरा नहीं हुआ. कहने का मकसद उनका ये था कि हनुमंतराव पटेल जब भी सोचते थे तो गांव का जो है ना भौगोलिक दृष्टि अपन जिसको बोलते, तो सभी लोग का जो है ना उसमें काम होना, हिंदू का होना, मुस्लिम का होना, बौद्ध का होना, ईसाई का होना, हर गांव में जो है ना हर किस्म का काम होना. उसकी मिसाल के तौर पे बोलता हूं मैं, सूफी संत अपने यहाँ मौलाली का पहाड़ जो बोलते, उसको भी उन्होंने जो है ना सूफी संत के इसमें जो डेवलपमेंट का जो ये रहता उसमें उन उसको लिए. और खास तौर पे बहुत सारे मंदिरों का भी काम उन्होंने किया, तालुके में बहुत सारा काम किया, लेकिन बचे वाला जो काम है वो अभी तक पूरा नहीं हुआ. तो अभी अभी जो अभी जो इलेक्शन होने वाला है वो इलेक्शन के सिलसिले में उन्होंने ठहरने की उनकी ख्वाहिश है. आप यहाँ पे सभी आने वाले हैं, मैं आपसे सभी से गुजारिश करूंगा कि हनुमंतराव पाटिल को टिकट मिलना, हनुमंतराव पाटिल चुन के आना, इसके लिए उनका तुम इस्तीफा दो. मैं खास तौर पे दूसरी मांग करूंगा, कांग्रेस के जिला अध्यक्ष भी हनुमंतराव पाटिल, तालुके के उन्होंने माजी आमदार भी हैं और बड़े पैमाने पे उनका जो है ना बम्बई तक बड़ा दबदबा है. साहब नूरुल्लाह खान के बाद हमारे कोई मुस्लिम समाज को अभी तक कोई आमदार नहीं बनाया. हम सुनते थे छोटे थे जब नूरुल्लाह खान साहब नांदेड़ के आमदार हैं, एम एल ए है बोल के, अभी तक हमारे को चांस आमदार का नहीं मिला. चाहे कांग्रेस पार्टी रहो, शिवसेना रहो, भाजपा रहो, कुछ भी नहीं मिला. तो मैं खास तौर पे बोलूंगा कि नांदेड़ जिले में हमारे को कांग्रेस की एक सीट देना ही देना है. अगर कांग्रेस की सीट देंगे तो वोट मिलेंगे, हमारा भी हमारा भी तो हक है ना, मुसलमानों का भी तो हक है ना. जब मुसलमानों की बाबा आज मीटिंग बुलाए तो उसमें मानना तो जरूरी है. अगर मीटिंग अगर बुलाए कुछ मांगेंगे नहीं तो कैसा? हमारा भी हक है, हमारी मांग है, सबके ओर से मांगे, जिले के ओर से मांगे, चौतरफ जाओ. पिछले बहुत सारे दिनों में मुसलमान को आमदार बनाते बनाते, वहां से देते, यहाँ से देते, एम एल सी भी लेते, कुछ भी नहीं मिला था, कुछ भी नहीं मिला. बेचारे काम कर रहे, वोट डाल रहे और हमारी पेटी सबसे ज्यादा भरने वाली है पंजे के वास्ते, और इस वास्ते भरने वाली है. उसका मकसद ही है, कांग्रेस एक पार्टी सेकुलर पार्टी है, कांग्रेस पार्टी सबका सोचने वाली पार्टी है, गरीबों की पार्टी है, अमीरों की पार्टी है, सबको लेके चलने वाली पार्टी है बोल के मुसलमान लोग क्या बोलते हैं कि सेकुलर पार्टी है, अपनी हिफाजत करने वाली है, अपना काम करने वाली है. आस है कांग्रेस की, कांग्रेस के हुकूमत पे, कांग्रेस पे मुसलमानों की आस है. इसलिए मेरी मांग है, आपके तरफ से मांग है, मेरी मांग है, आपके सबके तरफ से मेरी मांग है कि हमारे को एक आमदार के जिले में से एक सीट देना, चाहे फिर सत्तार भाई को दो, शमीम भाई को दो, और किसको दो. मैं सत्तार भाई का नाम बोल रहा ऐसा नहीं है, मगर एक कांग्रेस की सीट दे आमदार बनाना ही बनाना है.
मुसलमानाचं गाव आहे, हा तिथं काय कमी पडणार, मुसलमान आहे, पेटी भरून येते. जैसा तुम सोच रहे, हमारे यहाँ तुम क्या सोच रहे कि अपना भगोना भर के आने वाला है. भौली में पानी डाले, फौरा डाले तो क्या आता, फौरा भर के आता. जो गांव में मुसलमान है तिथं काय कमी पडणार, जैसा तुम सोच रहे वैसा हमको भी कुछ तो भी देना, हमारी मांग है. तो आपकी सबके तरफ से हनुमंतराव पाटील साहब, हमारी मांग है सबके तरफ से कि एक सीट देना ही देना है. आता यानंतर मी थोडं मराठीमध्ये बोलतो, मला थोडं काय, मी मराठी भाषिक माणूस आहे. आप तालुक्यातले सर्व मुस्लिम बांधव आले, हिंदू बांधव आले, सर्व आपण एकत्रित आलो, या मंचकावर सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, दोन हजार चोवीस ची निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. बोलणारे खूप आहेत, मी त्याच्यावर बोलणार नाही, पण प्रास्ताविक मुद्दे देतो मी. हे सरकार इतकं हुशार आहे, खूप हुशार आहे. कॅबिनेटचे मीटिंग दोन दिवसाला, तीन दिवसाला, दोन दिवसाला, तीन दिवसाला रोज घोषणापत्र जारी आहे. एक योजना निघाली चांगली चांगली.
आजच्या या बैठकीचं स्वरूप आपल्या सर्वांनी सांगितलेलं आहे. मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला जेवण करून आणून नमाजच्या नमाजला जायचं याची मला जाणीव आहे. अब्दुल सत्तार भाईला मी सांगू इच्छितो आणि शमीम भाई आपल्या सर्वात सहकार्याला मी सांगू इच्छितो की तुम्ही नांदेडहून आलात आणि माझ्यासाठी किंवा आमच्या पक्षासाठी आलात, खास करून माझ्यासाठी आलात, आमच्या आग्रहास्तव आलात, त्यामुळं मी माझ्या मनातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या शहरामध्ये आणि आमच्या मुखेड तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचं. सत्तारभाई या मुस्लिम बांधव समोर जे बसलेले आहेत, अतिशय इमानदार, प्रामाणिक, गरीब होतकरू, ज्यांनी मला आज दोन हजार म्हणजे ब्याण्णवला एकोणीसशे ब्याण्णव ला जिल्हा परिषदची निवडणूक बेटमोगरा सर्कलमधून मला निवडणूक लढवायची होती. त्यावेळेस आमच्या बहुसंख्य प्रत्येक गावागावामध्ये मुस्लिम समाज आहे आमच्या बेटमोगरा भागामध्ये. त्यावेळेस मी पहिली वेळेस अपक्ष म्हणून थांबलो होतो. त्यावेळेस मला खरं कोणी जर साथ द्यायचं असेल, मला कोणी खरं घडवलं असेल तर या मुस्लिम बांधवानं घडवलंय मला. याची जाणीव सतत माझ्या मनामध्ये ठेवून मुस्लिम बांधवाला सतत जवळ घेऊन आजपर्यंत राजकारण समाजकारण करण्याचं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे, या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. या समाजाचा आभार मानावं तेवढं कमी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तर घडवलंच घडवलं. परवा जर आपण सर्व सांगितलं की परवा सांगितल्याप्रमाणे लोकसभेची जेव्हा निवडणूक परवाची वसंतरावजी चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांची होती, त्यावेळेस अतिशय इमान इमानीद्वारे ह्या लोकांनी प्रामाणिकपणानं आमच्यापेक्षा एक काकण जास्तीचं प्रेम काँग्रेस पक्षाला देऊन वसंतरावजी चव्हाण साहेबाला निवडून देण्याचं काम या बहादर मतदारांनी केलेलं आहे.
मुस्लिम समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, अतिशय समाज आमच्या इकडे जागरूक आहे. गरीब जरी असला तर प्रामाणिक आहे, इमानदार आहे, मजुरी करतो, हॉटेल चालवतो, कोणी भजे करत असेल, कोणी छत्र्या दुरुस्त करत असेल, कोणी अजून गावागावामध्ये जाऊन कोणतं आपलं काय म्हणतात तुमचं ते भंगार विकत असेल, आपलं घेत असेल, छोटे मोठे छोटे मोठे कामं व्यवसाय करतात पा बिचारे, कधी कोणाच्या भानगडीत नाही, तरी पण त्याच्यावर काहीतरी आपत्ती आणायचा प्रयत्न काही लोक करतात. तरी अब्दुल सत्तार आणि तुमच्या सर्व सहकार्यांना किंवा समीमभाई तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, समोर बसलेला असेल की आमच्या तालुक्यातला तमाम मुस्लिम बांधव असेल, या मुस्लिम बांधवाच्या केसाला धक्का सुद्धा लागणार नाही यासाठी हनुमंत पाटील तयार आहे आणि हनुमंत पाटील मजबूतीने तुमच्या पाठीमागे राहून तुमची आबाधित ठेवून तुम्हाला आबाधित ठेवण्याचं काम, तुम्हाला संरक्षण देण्याचं काम, या तालुक्यातली कुठलीही मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे नसेल तर हनुमंत पाटलाची छोटी मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे खंबीरतेनं राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही अडचणीवर येऊ देणार नाही किंवा अडचणी तुमच्या समोर येऊ देणार नाही.
हनुमंत पटेल, दिलीप पटेल रहता का?
सर्व मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात काय चाललंय आज सर्वांनी सांगितलं. अब्दुल सत्तारभाई तुम्हाला माहित नसेल, मी जेव्हा दोन हजारला या सर्वांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून काम करायची संधी मला दिली या लोकांनी, मी आपला त्या वरी निमाजग्याला जाणारी कमान आणि रस्ता आम्ही दिला होता. ईदगाह कमान आणि रस्ता आपल्या मुस्लिम बांधवाच्या जायला त्रास होणार त्या माळावर निमाजग्याला नमाज पडण्यासाठी सणावाराला तुमच्या सणा सणाला जाता ना तुम्ही, ईद ईदला तुम्हाला तिथं जाता यायला अडचण होणार म्हणून आपण रस्ता आणि कमान दिला होता, दिल्या होती. पण या पापिष्ट लोकांनी कमान सुद्धा आमची पाडली, या लोकांची कमान पाडली तिथली. तुम्ही काळजी करू नका, तिथली कमान तेव्हा छोटी होती पण आता मोठी कमान हनुमंत पाटील तुम्हाला करून दिल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतःच्या पैशातून करून देणार आहे. उद्या एक दोन दिवसामध्ये दिलीप काम चालू करायचं आपल्याला. आता जाऊन अब्दुल सत्तारच्या हाताने, शमीम भाईच्या हाताने नारळ फोडायचं आपल्याला. तिथे जाऊन चार मुसलमान बांधव जा आणि तिथं चालू करा काम. आणि ते काही पाडू द्या, आपण उभा करू, ते पाडायचं काम करू द्या, आपण उभा करायचं काम करू. त्यामुळं मुस्लिम बांधव काळजी करण्याची आवश्यकता नाही. या तालुक्यामध्ये घरकुल आले, मुस्लिम बांधवाला अल्पसंख्याकाला घरकुल मिळत नाही, इथल्या शादीखान्याला पैसे मिळत नाही, मिळाल तरी त्याच्याच माणसाच्या कुठेतरी त्याच्या शेतामध्ये कुठेतरी बांधायचं दूर, तिथं कोणी लग्नाला जात नाही, कोणी शादीखान्याचा उपयोग होत नाही. अशा ठिकाणी सरकारचा पैसा द्यायचा. एवढंच नाही, कब्रस्तान.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.